मित्रांनो, 27 नोव्हेंबरच्या दिवशी मार्गशीर्षचा पहिला गुरुवार आहे आणि या दिवशी हे 2 कामे तुम्ही नक्की करायचे आहेत, खास करून विवाहित महिलांनी, कारण हा महिना विवाहित महिलांसाठी असतो. पण हा व्हिडिओ जर पुरुष बघत असतील आणि हे काम पुरुषांनी केलं तरी चालतो, कारण महालक्ष्मी पुरुषांनी सेवा केली तरी प्रसन्न होते, महिलांनी सेवा केली तरी प्रसन्न होते. हे काम तुम्हाला मार्गशीर्षच्या पहिल्या गुरुवारी म्हणजे 27 नोव्हेंबरच्या दिवशी जेव्हा तुम्ही पूजा मांडणी कराल तेव्हा करायचं आहे. आणि जर तुमचे व्रत नसेल, पूजा मांडत नसाल तरी तुम्ही हे काम करायचं आहे, कारण माता लक्ष्मी या कामांनी नक्की प्रसन्न होते, आपल्या घरावर धनवर्षाव करते, आपल्या घरात धनसमृद्धी निर्माण करते, कर्जाची समस्या दूर होते, व्यापार चालतो, नोकरीत प्रगती होते. आता हे 2 कामं कोणती? तर मित्रांनो, सगळ्यात पहिलं काम आहे ते म्हणजे सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस तुम्हाला लक्ष्मीचे अभिषेक करायचे आहे. तुमच्या घरात लक्ष्मीची मूर्ती असेल तर तिला ताटात किंवा तामणात ठेवायचं, 11 चम्मच दूध आणि 11 चम्मच पाणी टाकायचं. एक एक चम्मच दूध किंवा एक एक चम्मच पाणी टाकताना श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा. अभिषेक झाल्यानंतर मूर्तीला चांगलं स्वच्छ धुवून पुन्हा तिच्या जागी स्थापन करायची. आणि त्यानंतर दुसरं काम करायचं आहे ते म्हणजे मूर्तीचे अभिषेक झाल्यानंतर हळद, कुंकू, अक्षत, फुलं वाहून मूर्तीसमोर श्रीसूक्त एक वेळेस तुम्हाला वाचायचं आहे. हे 2 कामं तुम्हाला मार्गशीर्षच्या पहिल्या गुरुवारी करायचे आहे माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी. नक्की करा, सोपी आहेत, माता लक्ष्मीला प्रसन्न करतात. धन्यवाद.